हां.
साला वांदा घालायला त्यांना केली त्याची.
जागेचे पेपर ठेवले तिच्या इनबाईचे.
हां.
त्यांना अशी केली उलाढ गेला तुझ्या बाईला विचारच
त्या माझ्या बायकोला मी करून घेतलेलं आहे.
बायला सुटणार नाही हा, हात लावून दाखवा, तोडली ना मुंडी तिच्या आयला, जे होईल
बर, पण मग ते कुठं किडनॅप करून कुठं ठेवलंय?
किडनॅप करून त्यांनी इथं भांडण केले आणि तिथून घेऊन गेले.
ते होईल पोलीस स्टेशन. डायरेक्ट भाऊ सगळं करून टाक, किती बी आणणार पैसे होते.
आणि तिला आता म्हणतात की आम्ही सोडणार नाही आमचे पैसे दिल्याशिवाय. दादा, तेवढे पैसे तर आमच्याकडे नाहीत.
हां, मग पोलीस कंप्लेंट केली का?
पैसे घेतले म्हणून तुझी पोरगी
पोलीस कंप्लेंट केली दादा मी.
तरी पोलीस सोडवायला येत नाही आहे का?
किडनॅप केली.
पोलीस इथूनच पाट्यासूनच पोलीस बोलले, ठीक आहे बघू म्हणले, जाऊ देऊ आपण. परत काय मला आता 8 दिवस झालं, परत काय त्या लोकांनी केस घेतलीच नाही. आणि तिकडले लोक म्हणतात की आम्ही पैसे दिल्याशिवाय तिला सोडणार नाही.
मग 8 दिवस झाले ती त्यांच्या घरी आहे.
हा, ती त्यांच्या घरी आहे दादा.
तुमचे नातेवाईक आहे का ते?
हा, नातेवाईकच आहे.
अच्छा, ठीक आहे. तुम्हाला काय वाटतं, मी काय मदत केली तुम्हाला मदत होईल?
दादा, आम्ही तर त्यांना म्हणतोय की आम्ही महिन्याच्या महिन्याला 10,000 रुपये देऊन नाही का पैसे
ते जाऊ द्या हो, मी तुम्हाला हे विचारलं की याच्यामध्ये जितेंद्र भावे आणि निर्भय महाराष्ट्र पार्टी काय करू शकेल असं तुमच्या डोक्यात आहे?
आमची मदत करा. आम्ही त्यांचं नाही का जेवढं कर्ज आहे तेवढं उतरवून घेऊ, बाकी काही नाही आम्हाला.
बर, तुमच्यातल्या एखाद्या शहाण्या माणसाला फोन करायला लावा. तुम्हाला नाशिकला यावं लागेल, आपल्याला त्याचे फोटो आणावे लागतील. ज्यांनी ज्यांनी किडनॅप केलं ना त्या सगळ्यांचे फोटो घेऊन येता येईल का नाशिकला?
येईल ना दादा.
हां.
हा, येईल.
हां, चला, एखाद्या शहाण्या माणसाला फोन करायला सांगा, मी तुम्हाला सगळी मदत करतो.
ठीक आहे, ठीक आहे दादा.
हां, आणि आपण हे पण करू, त्यांचे फोटो आणा सगळ्यांचे, प्रिंट करू इथं मोठी आणि सगळे फोटो घेऊन बसू आपण.
हा,
किती जण याल तुम्ही?
तुम्ही माझ्या भरोसा लावा.
मी एकटाच आहे दादा. आम्ही आम्हा दोघाला कोणी पण नाही एकमेकाला.
म्हणजे नवरा बायको आहे का तुम्ही?
हा, मी तिच्यासोबत लग्न करून घेतला.
अहो, मी माझ्या बेसवर बी करू शकतो सगळं.
हां,
ते लोक म्हणतात की तू तू पैसे घेताना नव्हता, तू काय बोलू नको.
काय विषय असतो माहिती आहे का, लोकांना जोपर्यंत समजणार नाही ना आपल्या मेहनतचा, तोपर्यंत
बाईनी घेतले का पैसे मग?
हा, बाईने पैसे घेतले तिच्या मुलीच्या लग्नासाठी.
हे नाही करू शकत. करू द्या ना, काय करते लोकांनी समजायला पाहिजे ना बाबूराव
अच्छा, म्हणजे ती मुलगी तुमची नाही आहे.
माझी नाही, तिच्या पहिल्या नवऱ्याचे दादा.
मस्ताने. कोणत्या हदपर्यंत त्यांना आज सगळ्यांना
बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, हरकत नाही, चालेल.
दौंडचे आहे अविनाश
दौंडचे आहे ना तुम्ही?
काय बिगर हरामखोर आहे, आपण काहीतरी करू, तर
मेटीचा नंबर दिला आहे.
प्रॉपर लातूरचा आहे मी, पण इथं दौंडला काम करून खातो.
काय बोलतात?
बरं, तुम्हाला दौंडचे एक दोन नंबर देतो मी.
दिला दिला.
हां, दिले ना नंबर तुम्हाला?
हा, नंबर दिला सरांनी.
त्यांना कॉल करा, काय म्हणतात ते कळवा आम्हाला.
ठीक आहे दादा.
हं.